तर गडहिंग्लजमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी जे जातीचे दाखले सादर केले होते, त्या जातीच्या दाखल्यावरून आता रणकंदन सुरू झालं आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता या जातीच्या दाखल्यावरून आज संग्राम सावंत हे संविधान संवर्धन चळवळीचे जे कार्यकर्ते आहेत ते आता सर्व कार्यकर्त्यांना घेऊन प्रांत कार्यालयात आलेले आहेत. विनोद बिलावर आहेत, रामदास कुराडे आहेत त्यांच्यासोबत. नेमकं त्यांनी आज प्रांत कार्यालयासमोर काय म्हणणं मांडलेलं आहे त्या समजा. सावंत साहेब, काय सांगाल, आज आपण प्रांत कार्यालयात आलेला आहात, काय काय प्रांत कार्यालयासमोर आपण म्हणणं मांडलेलं आहे?
एक गोष्ट आहे की 2016 साली OBCचा दाखला हिरेमठांना दिला असताना आज पुन्हा 25 साली अनुसूचित जाती SCचा दाखला दिलेला आहे. यातला दोन्हीतला दाखला खरा कोणता? 16 साली देणारे प्रांताधिकारी खरे की 25 साली दाखला देणारे प्रांताधिकारी खरे, असा आमचा हा सवाल आहे. या सवालामध्ये आमचं मत आहे की आम्ही संविधान संवर्धन चळवळीच्या वतीनं ही संविधान संवर्धन चळवळ ही अन्याय न्याय मागण्यासाठी आहे. अन्यायाविरुद्ध न्याय मागितला पाहिजे. यासाठी कोणतंही पक्षीय राजकारण या संविधान संवर्धन चळवळीच्या वतीनं केलं जात नाही. मात्र या ज्या दोन्ही अभद्र युती झालेल्या आहेत, या दोन्ही अभद्र युतींनी जे लिंगायत जंगम कार्ड खेळलेलं आहे, याचा संविधान संवर्धन चळवळ प्रथमतः निषेध करते. या ठिकाणी खरे हक्कदार या नगराध्यक्ष पदाचे मार, मातंग, चांभार, ढोर, बुरुड हे जाती असताना, यातले कार्यकर्ते असताना, त्यांच्याबरोबर निष्ठा असताना, त्या दोन्ही आघाडीकडे हे निष्ठावान कार्यकर्ते असताना जंगम लिंगायत कार्ड का खेळलं, असा आमचा समोरचा प्रश्न आहे. आणि 16 साली ज्या पद्धतीनं OBCचा दाखला हिरेमठांना दिला आणि आता 25 साली तो दाखला दिलेला आहे, यामध्ये याची तात्काळ चौकशी व्हायला पाहिजे. यासाठी संविधान संवर्धन चळवळीच्या वतीनं 10 मुद्द्यांचं निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या ज्या बहीण आहेत, ज्या अधिकारी आहेत, यांच्या जात व्हॅलिडिटीनुसार दिलं, तर असं आमचं मत आहे की या जात व्हॅलिडिटीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. इथून जो SCचा दाखला त्यांना दिला त्याचीही चौकशी झाली पाहिजे. आणि हा लढा जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाही. येत्या 30 दिवसामध्ये प्रांत अधिकारी कार्यालयासमोर संविधान संवर्धन चळवळीच्या वतीने बेमुदत हे आंदोलन करणार आहोत. आणि गडहिंग्लजकर जनतेला आम्ही आव्हान करीत आहोत, तुम्ही सुज्ञ नागरिक आहात. कधी इथं जातीवादाचं राजकारण नव्हतं, ते राजकारण या दोन्ही आघाड्यांनी आणलेलं आहे. पुरोगामी वारसा म्हणणाऱ्यांनी सुद्धा हे राजकारण समोर आणलेलं आहे. तर गडहिंग्लजकर जनतेला आमचं आव्हान आहे की या दोन्ही नगराध्यक्ष हे फेक नगराध्यक्ष आहेत, हे डुप्लिकेट नगराध्यक्षासाठी उभे उमेदवार आहेत. त्यामुळे या उमेदवारांचा पराभूत करणं शिव फुले शाहू आंबेडकर आणि बसवण्णांच्या या भूमीमध्ये हे करणं गरजेचं आहे, असं संविधान संवर्धन चळवळीच्या वतीनं आपणास आव्हान करत आहोत.
सावंत साहेब, मला आणखीन एक माहिती द्या. आपण सध्या रेकॉर्ड रूमकडे माहिती मागितलेली आहे. माहितीच्या अधिकारात आपण काय काय करणार?
एक गोष्ट आहे की आमचे जे उमेदवार आहेत विनोद बिलावर यांचा राईट आहे, निवडणूक अधिकाऱ्यांकडे ते सर्व कागदपत्र मागू शकतात. मीही गेले 2 दिवस मला यांच्या हालचाली दिसल्यानंतर या हालचालींचा आढावा घेत मी दोन्ही कार्यालयाकडे RTI टाकलेला आहे, तहसीलदार कार्यालयांकडे टाकलेला आहे, प्रांत कार्यालयाकडे टाकलेला आहे. दुसरी जात पडताळणी अधिकाऱ्यांनाही मी RTI टाकून माहिती मागवलेली आहे. माहितीच्या आधारे ज्यावेळी माहिती येईल त्याच्या आधी आधारे आम्ही पुढची लढाई करणार आहोत. ही लढाई एका बाजूला रस्त्यावरली राहील आणि दुसऱ्या बाजूला कोर्टाची राहील. या लढाईमध्ये जो जो प्रामाणिक या लढाईत येईल त्या सर्वांना घेऊन ही लढाई आम्ही अखंडपणे लढणार आहोत. आणि आज मी ठामपणे सांगतो, ही लढाई जिंकल्याशिवाय थांबणार नाही. जोपर्यंत मठांवर जोपर्यंत फौजदारी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही. आणि तुम्हाला मी कायद्याच्या आधारे सांगतो, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होणार, होणार, होणार. कारण त्यांनी जरी दाखला सरेंडर केला असेल, चोरी करून पोलीस स्टेशनला म्हणू शकत नाही मी चोरी केली आहे मला अटक करा, करू नका, असा कुठलाही कायदा नाही. जरी त्यांनी सरेंडर केला असेल तर त्यांनी फर्जरी केलेली आहे, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची मागणी.
विनोद भाऊ, तुमच्याकडे येतोय. आता तुम्ही प्रांत कार्यालयात निवेदन दिलेलं आहे, आता तुम्ही न्यायालयीन लढाई करणार आहात, काय वाटतंय?
काल संध्याकाळी 6:15 वाजता ज्यावेळा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितले की आपल्याला जे कागदपत्र आपण मागितलेलं आहे नकल्याच्या अर्जाच्या आधारे, ते 9:20 फक्त एक आदेश दिलेला आहे की सदरचे दोन्ही दाखले आम्ही मंजूर केलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की आम्ही प्रांत ऑफिसला रेकॉर्ड रूमला पण जो सरेंडरचा अर्ज दिला होता ते इनवर्डला आलेला आहे, पण आउटवर्डला तो मान्य केलेला आहे काय? तर आता आम्ही प्रांत साहेबांनी सांगितलेलं की आमच्याकडून तो अद्याप रद्द करण्यात आलेला नाही. मग आमचं म्हणणं असं आहे, ज्या प्रांत साहेबांनी जो दाखला दिला 2025चा आणि 2016ला जो मूळचा त्यावेळेचे जे प्रांतांनी दाखले दिले होते, दोन्ही दाखले जे वापरत आहेत आजचे घडीला गंगाधर हिरेमठ त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल झालंच पाहिजे. कारण आज देखील त्यांच्याकडे दोन्ही दाखले लाईव्हमध्ये ॲक्टिव्ह आहेत. कायदा काय सांगतो की आता आम्ही त्यांना विचारले, कायदा काय सांगतो की पहिला जो दाखला दिला तो रद्द न करता दुसरा दाखला तुम्ही दिलाच कसा? त्यामुळं मला 100% खात्री आहे, काही लोकांचे नेत्यांचे तुम्ही फोन तपासा, निवडणूक विभागातल्या अधिकाऱ्यांचे फोन तपासा, निवडणूक अधिकाऱ्यांच्या तिथले लँडलाईन तपासा. यामध्ये जर नक्की वरच्या वरिष्ठांनी जर याच्यात जर दोन्ही आघाडीमध्ये महायुतीचे आहेत, महाविकास आघाडीचा कुठं नामो निशाण याच्यामध्ये दिसत नाही, त्याच्यावरनं ओळखून घ्यायचं. दोन्ही आघाडीतल्या लोकांनी त्यातले किती जण आहेत मला माहीत आहे, ह्यातले किती जण मला माहीत आहे, योग्य वेळी त्यांचे मी नावे व्यासपीठावर जाहीर करू. पण गडहिंग्लज शहरातल्या सुज्ञ नागरिक मतदारांना माझी विनंती आहे की हे जर आता आपण दडपलो नाही, ही जर लोकशाहीचं जे खून होत आहे हे जर आपण आता रोखलो नाही तर मित्रांनो आज नगराध्यक्ष पदावरच्या SC कास्टच्या जे उमेदवार आहेत त्या ठिकाणी प्रकाश कांबळे साहेब आहेत, या ठिकाणी रामदासांना कुराडे आहेत. आज मी स्वतः आहे. उद्या मित्रांनो, आम्ही एवढे सक्षम असून 1991पासून मी माझं कुटुंब राजकारणात आहे. रामदासांना 2001पासून आहे. 2016ला प्रकाशांना आणि मी तर एकाच पक्षातून आम्ही इलेक्शन लढवली होती. म्हणजे आज आमचं ह्या ठिकाणी गळा घोटण्याचं जे काम होत आहे त्याच्या विरोधात आम्ही अन्यायाविरोधात लढल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अनेक आमिषा येतं या ठिकाणी दाखवण्याची शक्यता आहे. त्याला आम्ही कुठलीही बळीला बळी न पडता 2025ची नगराध्यक्ष पदाची इलेक्शन सर्वसामान्य कुटुंबाच्या मतदारांच्या जीवावरती लढवणार आहोत आणि नुसता लढवणार नाही, जिंकून दाखवणार आहे. जिंकून दाखवून कोल्हापूर जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर, बसवण्णांचं जे विचार आहेत हे विचार आम्ही मांडून विजय झाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही आहोत.
मला आणखी एक माहिती द्या, एकीकडे न्यायालयीन लढाई करत असताना तुम्ही रस्त्यावरची लढाई सुद्धा करणार, त्या सावंत साहेबांनी सांगितलं. आता ठिय्या आंदोलन त्यांनी काय बेमुदत करण्याचा इशारा शासनाला दिलेला आहे. यामध्ये वेळ लागू शकतो, त्याची पुढची दिशा काय असेल?
हे बघा, आम्ही न्यायालयांमध्ये लढाई लढवणार आहोत, याचं किती वेळ जाणार आहे याची मी काल तुम्हाला सांगितलेलं आहे. पण न्यायालयाबरोबर 28,500पेक्षा जास्त जे मतदार आहेत ते देखील न्यायालय आहे. त्यांच्या न्यायालयामध्ये आम्ही एक मताचा जोगवा मागणार आहे आणि मला विश्वास आहे सर्व जाती धर्माचे लोक या न्यायाच्या बाजून राहणार आहेत आणि विजय आणि गुलाल ह्या जे आपण संघर्ष करणारी जी आमची टीम आहे यांचंच होणार आहे, हे मी काळभैरवच्या पंढरीत ठाम विश्वासानं सांगतो.
धन्यवाद विनोद भाऊ.
त्यांचा विचार सांगणाऱ्या गडहिंग्लजमध्ये हा जो जातीवादीचा खेळ चाललेला आहे याचा पहिल्यांदा मी या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. दुसरा मुद्दा असा महत्त्वाचा आहे की या दोन्ही पक्षांना मला अगदी नम्रपणे विचारायचं आहे की खऱ्या जे यशी जातीचे लोक आहेत ह्या लोकांनी दोन्ही पक्षाकडे उमेदवारी मागितलेली होती. आता जे दोन उमेदवार या ठिकाणी आहेत यांनी कुठल्या या जातीच्या दोन्ही उमेदवारापैकी एकाही उमेदवारानं मला उमेदवारी द्या असं म्हटलेलं नव्हतं. जर ह्या उमेदवारांनी मागणीच केलेली नव्हती तर तुम्ही जाणीवपूर्वक ह्या लोकांना उमेदवारी का दिली? याचा अर्थ आम्ही असा काढायचा का की तुम्हाला मांग मार ढोर सांबार बिरोड भंगी ही लोक नको आहेत, असा आम्ही हात काढायचा का? भलेही ह्या पक्षाला हे आम्ही नको असू, पण एक ह्या गडहिंग्लजच्या लोकांनी आम्हाला न्याय देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे ह्यांनी लक्षात ठेवावं की गडहिंग्लजमधला सगळा जो मतदार आहे तो आमच्या या समाजाच्या पाठीमागे आहे. आज आमच्यामध्ये हेवेदावे नाहीत हे लक्षात घ्या. आमचा एक उमेदवार आम्ही द्यायला या ठिकाणी तयार होतो. मग अशी आमची भूमिका असताना सुद्धा पक्षी राजकारण करण्यासाठी तुम्ही लोकांनी आमचा गळा का घोटला? दुसरा मुद्दा असा आहे की जे लोक आता SC SC म्हणून आता या ठिकाणी बोंबा मारतायत, जातीचे दाखले देत आहेत, माझा यासने एक खरा सवाल आहे की फॉर्म भरताना तुम्ही इथल्या महात्मा गांधींना, बाबासाहेब आंबेडकर तुम्ही अभिवादन केलं का? तुम्ही बसवण्णांना अभिवादन केलं का? म्हणजे तुमच्या मनामध्ये एका बाजूला जातीवाद आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही सांगता की मी या जातीचे आहेत. पहिल्यांदा तुम्ही या गडहिंग्लजकरांना सांगा की तुम्ही लिंगायत आहात, बेडा जंगम आहात की यशी आहात.
तुम्ही एका बाजूला कायद्याचा आधार घेतात आणि दुसऱ्या बाजूला सामाजिक जी जाती आहे ती वाढवण्याचं काम या ठिकाणी करतात. म्हणजेच तुमच्या मनामध्ये जातीचा किडा आज सुद्धा जिवंत आहे आणि हीच भूमिका इथून पुढच्या कालावधीत सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाळायची आहे. आणि दुसरा मुद्दा मी या ठिकाणी अगदी प्रामाणिकपणे सांगतो की मांग मार ढोर चांभार या लोकांना तुम्ही उमेदवारी का दिली नाही? कारण यांच्या रक्तामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं रक्त आहे. तुम्हाला माहीत आहे की त्या ठिकाणी गेल्यानंतर जे न्यायाचं आहे, ही न्यायाची लढाई हा माणूस लढू शकतो. जे समाजाचा आहे, जे बहुजन समाजाचा आहे, तो देण्याचा प्रयत्न हा उमेदवार या ठिकाणी करणार आहे. आणि हे आम्ही ठासून तुम्हाला सांगतो, आम्हाला उमेदवार तुम्ही नाही दिले तरी चालेल, पण आम्ही फुले शाहू आंबेडकरांचा विचार कदापि या ठिकाणी धुळीला मिळवणार नाही. त्यांचा जो विचार आहे त्या विचारांच्या माध्यमातून त्या विचारावरतीच आमची पुढची लढाई या ठिकाणी आम्ही थांबणार आहे. आणि या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहोत की आम्ही सगळे मिळून या ठिकाणी एकत्र येऊ आणि विचारांची लढाई या ठिकाणी करू. इथून पुढच्या कालावधीमध्ये आमच्यामध्ये एकमत होईल आणि ही लढाई जिंकण्यासाठी आम्हाला जे काय करता येईल ते आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
धन्यवाद. तर आता आपल्यासोबत हे सर्व कार्यकर्ते बोलत होते. त्यांनी सांगितलेलं आहे की जो जातीचा दाखला या दोन्ही उमेदवारांनी दिलेला आहे तो पूर्णपणे फेक असून त्याची चौकशी झाली पाहिजे आणि जो कोण जातीचे दाखले देणारे शासकीय अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. एकीकडे रस्त्यावरची लढाई तर दुसरीकडे न्यायालयीन लढाई या दोन्ही पद्धतीने आता हे कार्यकर्ते करणार आहेत. आता या कार्यकर्त्यांच्या लढ्याला यश मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.